कराल आव्हानांचा सामना तरी मोठ्या लाभाचा महिना. स्वप्न पहा, त्यांना गाठा, कारण मकर रास आपल्या परिश्रमाच्या जोरावर स्वप्न पूर्ण करीत असते. तुमच्यासाठी पर्वत कधीच उंच नसतात, कारण तुम्हाला चढाईतही आनंद मिळत असतो. मकर रास जिद्दीने शिखर गाठते. परिश्रम आणि शिस्त ही तुमची खरी संपत्ती आहे, कारण निसर्ग कुंडलीचं दशम स्थान म्हणजे मकर रास होय, ज्याला आपण कर्मस्थान म्हणतो. म्हणूनच कदाचित जेव्हा संपूर्ण जग थांबतं तेव्हा देखील मकर रास सातत्याने कार्यरत राहते. कर्म हाच तुमचा धर्म आहे आणि संयम हेच तुमचं सामर्थ्य आहे. पडलात तरी मकर रास पुन्हा उभी राहते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात, जे मीन राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. वेळेचा योग्य उपयोग करणं, आत्मविश्वास बाळगणं हे तुमच्या व्यक्तिमत्वातील गुण या काळात अजून सकारात्मक होणार आहेत. थोडक्यात या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक पद्धतीने विकसित होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश देखील आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं की शनिदेव तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत. धनात वृद्धी घडून येईल. काही खर्च होतील, कुटुंबात लहान मोठे वाद निर्माण होतील. वाणीमध्ये थोडासा संयम नक्की ठेवा, जेणेकरून अनावश्यक गैरसमज निर्माण होणार नाहीत. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी स्वतःसह परिवाराची काळजी घेण्याचा आहे हे लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या जातकांना आपल्या परिश्रमाचा नेहमीच अभिमान वाटतो. या महिन्यात देखील तो वाढणार आहे. तुम्ही हार्डवर्क आणि स्मार्टवर्क या दोन्ही पद्धतीने कार्यरत राहतात. नोकरीसाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी अशा अनेक कारणांनी तुमचा प्रवास होणार आहे, जो तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता घरात सकारात्मक बदल घडून येतील, जे संपूर्ण परिवारासाठी आनंददायक राहतील. वाहनाच्या खरेदीसाठी हा काळ उत्तम आहे, परंतु योग्य नियोजन करून खरेदी करा हा सल्ला देण्यात येत आहे.
तसंच आईच्या आरोग्याची काळजी घ्या. तिच्या आशीर्वादाने तुमची प्रगती होत असते हे लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अष्टम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीला अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष होईल. मात्र दुसऱ्या आठवड्यापासून विद्यार्थी उत्तम अभ्यास करतील. प्रेमात काही गैरसमज होऊ शकतात, पुन्हा चर्चा सुरळीत देखील होईल, म्हणून त्या बाबतीत जास्त चिंता करू नका. या काळात तुम्हाला संततीच्या यशाची बातमी मिळेल, म्हणून त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्या. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येतील, ज्यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं वजन वाढण्याची शक्यता आहे. वजन वाढल्यामुळे थकवा जाणवेल, म्हणून स्वतःच्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. कर्जाची आवश्यकता असेल तरी ते न घेणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. कर्ज घेताना आपण ते पटकन घेऊन टाकतो, परंतु कर्ज न घेता देखील जर आपला प्रश्न सुटणार असेल तर ते न घेणं कधीही योग्य असतं. शत्रूचे डाव अपयशी होतील. स्पर्धेमध्ये मकर राशीच्या विजयाची शक्यता वाढलेली आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मकर जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. नोकरीत तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील, प्रमोशनची संधी निर्माण होत आहे. वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर प्रसन्न राहतील. व्यावसायिक जातकांनी या काळात थोडं धैर्य ठेवायला हवं. तुम्हाला नवीन प्रोजेक्ट प्राप्त होण्याची शक्यता आहे. सर्व्हिस सेक्टरमधील जातकांच्या ग्राहक संख्येत वृद्धी होणार आहे, त्यामुळे तुम्ही आनंदित राहाल. थोडक्यात या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी यशाचा म्हणता येईल. त्या काळाचा लाभ घ्यावा. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता हवामान जरी बरोबर नसलं तरी तुम्ही आपल्या परिश्रमाने, कौशल्याने उत्तम उत्पादन घ्याल. त्याला बाजारात भाव देखील उत्तम मिळेल. फक्त थोडा संयम बाळगा आणि योग्य वेळी विक्री करा हा सल्ला देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही आपल्या आरोग्याकडे योग्य लक्ष दिलं पाहिजे. या काळात तुम्हाला जुने मित्र भेटतील, ज्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे. साहजिक त्यातून तुम्हाला मोठा आनंद प्राप्त होणार आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत.
त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास महिन्याच्या सुरुवातीला तुमचे भाग्येश भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. नऊ तारखेला पंचमेश देखील भाग्यस्थानात येणार आहे, हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. गुरुदेव तुमच्या सप्तम स्थानात येऊन उच्चीचे होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला अत्यंत सकारात्मक लाभ होईल. व्यक्तिमत्व, इच्छापूर्ती, परिश्रम या सर्व दृष्टीने गुरुदेवांचं अठरा तारखेचं गोचर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्माला, कर्तव्याला तुम्ही नेहमीच प्राथमिकता देतात. अडचणींना तुम्ही कधीच घाबरत नाही. अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणात शंका आली, परंतु भगवान श्रीकृष्णांनी त्याला भगवद्गीतेचं तत्त्वज्ञान सांगून पुन्हा युद्धासाठी प्रवृत्त केलं. तसंच तुमच्यासाठी कर्तव्यच धर्म आहे. तुम्ही कर्तव्य करीत राहा. महिन्याच्या शेवटी तुम्हाला हव्या त्या गोष्टी साध्य होतील, त्यातून योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सत्तावीस तारखेला ते तुमच्या लाभस्थानात जाऊन तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती घडवून आणणार आहेत. तेथून नवीन संधी, नवीन लाभ तुमच्या दिशेने येतील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचे काही अनपेक्षित खर्च होऊ शकतात, मात्र ते खर्च आनंदासाठी असतील. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होत आहे. प्रवासातूनही तुम्हाला आनंद प्राप्त होणार आहे. प्रगतीच्या संधी प्राप्त होतील. नवनवीन गोष्टींमुळे, नवीन ज्ञानामुळे प्रगतीच्या संधी निर्माण होतील. मकर राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावं की पर्वत मोठा असतो तर तुमची जिद्द त्याहून मोठी असते. या महिन्यात तुमच्यासमोर काही आव्हानं येतील, परंतु परिश्रमाने, संयमाने तुम्ही विजय प्राप्त करणार आहात. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही हे ताणतणावाचे जातात.
हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील तीन, अकरा आणि एकवीस हे दिवस शुभ, तर नऊ, अठरा, अठ्ठावीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रापैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख चाळीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्र करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग देखील होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, उपाय करावा. ऑक्टोबर पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा, नवरात्र, दसरा, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, दिवाळी, भाऊबीज असं एकामागे एक उत्सव आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. पण ग्रहस्थिती प्रत्येक राशीनुसार वेगवेगळे परिणाम देते. त्यामुळे राशीनुसार आपण उपाय, मंत्र, घरात करायची पूजा, वैदिक साधना, ब्रेसलेट आदी देत आहोत. मकर राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता तुम्ही राशी स्वामी शनिदेवांच्या शुभतेसाठी काळे उडीद व तेलाचं दान करावं. तसंच ओम प्राम प्रीम प्रोम सह शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीला कपडे आणि श्रीफळ भेट द्यावं. शनी स्तोत्र व हनुमान चालिसांचं पठण करावं. याशिवाय तुम्ही ब्लॅक एगेट हे ब्रेसलेट देखील धारण करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.